ये. सो असं हे आमचं छोटंसं मराठी मंडळ, आम्ही सगळे मराठी फॅमिली चार निघालो होतो ऑस्टिनच्या ट्रिपला, ऑस्टिन आणि सॅन अँटोनियोच्या. रिया पण आमच्या कारमध्ये आली आता. आणि आम्ही पोहोचलो डेस्टिनेशनवरती, फक्त 2 मिनिटं बाकी आता. थकलो, बसून बसून थकलो, पण सगळ्यांसोबत प्रवास एवढा काही जाणवला नाही. पोरं पण थकले असतील I think, पण बसलेत ते व्यवस्थित, खाणं पिणं चालू आहे, चिप्स वगैरे. हे आम्ही ऑस्टिनला पोहोचलो होतो आणि हा जो एरिया होता जिथे आमचं घर आम्ही बुक केलेलं ते एकदम गावासारखं वाटत होतं. असं वाटत होतं आम्ही गावाला कुठेतरी आलोय. आता आम्ही जे एअरबीएनचं घर बुक केलेलं त्याचं भाडं आमचं होतं $400 पर नाईट, म्हणजे ऑलमोस्ट 32 ते 33 हजार रुपये पर नाईट होतं. आणि पूर्ण 3 दिवसाचं याचे ऑलमोस्ट $1000 समथिंग कितीतरी झालेले, म्हणजे 80 ते 90 हजार रुपयापर्यंत झालेलं 3 दिवसाचं रेंट. फायनली आम्ही पोहोचलो आम्ही जिथे घर बुक केलेलं. लिटरली ते $400 पर नाईट आहे. बघू तुम्हाला घर पण दाखवते कसं आतून, तसं वाटलं पण पाहिजे ते गाईज लवकर तुम्हाला सगळ्यांना. सो गाईज फायनली आम्ही पोहोचले आमच्या एअरबीएनचं जे घर बुक केलेलं तिथे. सो क्विक तुम्हाला त्याची Tour करवते. हा थर्ड फ्लोअर वरती आपण वरती बघणार. मस्त बेड दोन, किती सुंदर वाटते, एकदम क्यूट घर आहे, छोटस आणि क्यूट. तरी 5 बेडरूम आहे इथे आणि 2 बाथरूम आहे. आणि पर नाईट इथे $400 आहे पर नाईट. आणि आम्ही आता 3 दिवस आमचा मुक्काम इथे. आणि इकडे या बघा, सुंदर अशी फ्रेम लावली इथे. आणि हा रूम बघा किती क्यूट आहे.
अरे वा, असं आहे काय? ओपन कर ना.
तर हे असं इथे.
All kids will be sleeping here.
हा जा गो, राहू दे, एकच राहू दे.
<laughs> This is only for kids, I think.
तो हा माझा कर.
हा,
नंतर खाली यायचं इथे. आमू खाली आलो. त्यानंतर इथे बाथरूम आहे इथे मोठं, आणि इथे हा एक बेडरूम आहे मस्त. किती सुंदर बेडरूम आहे बघा. 5 बेडरूम आहे इथे आणि प्रॉपर इथे टीव्ही वगैरे सगळं आहे.
इकडे काय?
हे इथे क्लोजेट आहे. तुम्ही व्हिडिओ बनवताय ना, एवढा फास्ट चालताय, सगळं करताय.
फक्त क्लोज आहे.
त्यानंतर इकडे आलो की इथे मस्त छोटासा हा रूम. त्याच्यानंतर इथे अजून एक बेडरूम. हा बघा, 2 बेड इथे. त्यानंतर येतो इथे kitchen.
Kitchen,
हा बघा, इथे सगळं काही बनवू पण शकतो, कुक पण करू शकतो, जे आम्ही कुकिंग नाही करणार.
tequila,
आणि किचन, सगळे ड्रॉवर, सगळ्यांना टॉवेल सुद्धा दिले, एवढे रंगीबेरंगी टॉवेल्स. त्यानंतर हा डायनिंग टेबल एवढा मोठा, आणि इकडे अजून
jacket, jacket,
हो हो हो, 2 मिनिटे इकडे सगळं. आणि हे बघणार बाहेर. किती मोठा एरिया बघा, हा बसायचा एरिया, मस्त सुंदर, किती पण लोक बसू शकतो इथे. आणि इथे पूल आहे,
hot tub. This one is hot tub.
हा हॉट टब आहे इथे आंघोळ करण्यासाठी. कसं ते उघडायचं आहे काय माहिती.
हा, चालू आहे.
चालू आहे, जाऊ तिथे पण पाण्यात. आणि इकडे बघा, आणि हे असं हे सुंदर घर आहे, खूप करमणार आहे इथे आम्हाला. 3 दिवस मजा आहे, 3 दिवसासाठी आम्ही इथे राहणार आहे. बस बच्चा बसली. इथे झोका आहे मुलांचा लहान. आणि मग हे बघणार आतमधून. Very good job.
Jacket,
ह्या पूर्ण ट्रिपमध्ये मुलांनी सगळ्यात जास्त मज्जा केली आहे. त्यानंतर प्रत्येक ग्रुपमध्ये एक चहा बनवणारा एक मास्टर असतो, एक्सपर्ट असतो. तसं आमच्या ग्रुपचा ह्या अमोल म्हणून नावाचा मुलगा होता, <laughs> ज्याने सगळे दिवस चहा ठेवली आमच्यासाठी. खूप म्हणजे पुण्याचं काम केलेलं हे चहा बनवणं. त्यानंतर आम्ही ही अशी आमच्या गार्गीने मस्त अशी आग लावली याच्यात आणि मस्त सगळ्यांनी मार्शमेलो याच्यामध्ये असे गरम गरम काळे होस्तोपर्यंत <laughs> गरम केलं आणि खाल्ले, जे मला अजिबात नाही आवडत. काय माहिती का, पण मुलांनाच खूप आवडतं ते.
Turn it brown असं कर. हा, असं असं rotate, असं असं रोटेट कर.
Yuva, it needs to be black.
Mama, so do we dip it inside the fire?
Yes.
Mommy,
किती छान वाटते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओसाठी भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.